मतदान करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं मतदान छायाचित्र ओळखपत्र जवळ नसल्यास अन्य 12 पुरावे ओळखीचे पुरावे म्हणून ग्राह्य धरले असून त्यापैकी कोणताही एक पुरावा दाखवल्यानंतर संबंधितांना मतदान करता येईल, अशी माहिती देण्यात आली आहे. तसंच मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीअंतर्गत उद्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. मतदारांनी मतदान केंद्रावर त्यांची ओळख पटवण्यासाठी मतदान ओळखपत्र सादर करावे. छायाचित्र असलेले मतदान ओळखपत्र सादर करू शकणार नाहीत अशा मतदारांची ओळख पटवण्यासाठी निवडणूक आयोगानं निश्चित केलेल्या 12पैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. यामध्ये आधार कार्ड, मनरेगा अंतर्गत निर्गमित करण्यात आलेले रोजगार ओळखपत्र, बँक किंवा टपाल कार्यालयाने दिलेले छायाचित्र असलेले पासबुक, श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालक परवाना, पॅन कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत भारताचे महानिबंधक यांनी दिलेले स्मार्ट कार्ड, पासपोर्ट, छायाचित्र असलेले निवृत्तीवेतनाविषयक कागदपत्रे, केंद्र अथवा राज्य शासन, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, सार्वजनिक मर्यादित कंपन्या यांनी कर्मचाऱ्यांना दिलेले छायाचित्र असलेले सेवा ओळखपत्र, संसद, विधानसभा, विधान परिषदेच्या सदस्यांना वितरित केलेले अधिकृत ओळखपत्र, भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाच्या वतीने दिव्यांग व्यक्तींना वितरित केलेले विशेष ओळखपत्र या 12 पुराव्यांचा समावेश आहे. मतदारांनी मतदान केंद्रावर जाताना मतदान माहिती चिठ्ठी आणि मतदार छायाचित्र ओळखपत्र असल्यास मतदार ओळखपत्र किंवा वरील 12पैकी कोणताही एक पुरावा सोबत न्यायचा आहे, असं आवाहन करण्यात आलं आहे.